कुपवाड महापालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. गणपती विसर्जन दिवशी कृत्रिम विसर्जन कुंडात पाणी नाही, प्रशासन अधिकाऱ्यांनी दिली उडवाउडवीची उत्तरे. महापालिका प्रशासनाने सातत्याने गणेशोत्सव काळात गणेशमूर्ती कृत्रिम कुंडात गणेशमूर्ती विसर्जन करण्याचे आवाहन करत असते. या आवाहनाला प्रतिसाद म्हणून गणेश भक्त कृत्रिम कुंडामध्ये मोठ्या प्रमाणात गणेशमूर्ती विसर्जन करत असतात. परंतु कुपवाडमध्ये SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं कृत्रिम कुंड ठेवलेले आहेत. खरं हे कुंड पूर्णतः पाण्याविना मोकळे ठेवलेले आहेत. या मोकळ्या कुंडामुळे आता गणेश मूर्ती विसर्जित कुठे करायची हा मोठा प्रश्न गणेश भक्तांपुढे निर्माण झाला आहे. आणि यावेळी नागरिकांनी आपल्या तीव्र भाषेत महापालिकेचा निषेध नोंदवलेला आहे.
आज गणेश विसर्जनचा 9वा दिवस असल्याने कुपवाडमधील घरगुती गणपती तसेच मंडळांच्या गणपतीचं मोठ्या प्रमाणात विसर्जन होत असतं. परंतु कुपवाडमधील रेणुका मंदिर येथे महापालिका प्रशासनाने विसर्जन कुंड कृत्रिम उभा केले आहेत. परंतु या कुंडामध्ये सकाळपासून पाण्याचा एक थेंबही नाही व येणाऱ्या गणेश विसर्जन करणाऱ्या भक्तांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. काही भक्तांनी मला फोन करून त्या ठिकाणचा व्हिडिओ पाठवले. महापालिका एकीकडे आवाहन करत असते की जलप्रदूषण टाळा आणि एकीकडे कुंडामध्ये पाणी ठेवत नाही. या गोष्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तीव्र निषेध करतो. मी तो व्हिडिओ सावगावकर साहेब महापालिका कुपवाडचे सहाय्यक आयुक्त यांना त्वरित तो पाठवला, फोन केला. फोन केल्याच्या नंतरनं आयुक्त साहेबांनी एक टँकर पाठवून ते स्वतः त्यांच्या इतर अधिकाऱ्यांच्या समवेत उपस्थित राहून तो कुंड भरण्यात आलेला आहे. धन्यवाद.
काय म्हणणं आहे?
प्रभारी मुकदम म्हणून.
प्रभारी मुकादम म्हणून तुम्ही सकाळपासून आहे इथं?
हो, सकाळपासून आहे.
विसर्जन कुंड जे आहे आता जिथं उभारलं की महापालिकेनं, त्यामध्ये पाणी सकाळ नाही काय यात?
सकाळपासून नव्हतं. वारंवार ज्या कुंभार साहेबांना मी मॅडमनी सांगितलं स्वच्छता निरीक्षकने, त्यांनी सारखं सांगतात 5-10 मिनिटात 5-10 मिनिटात येईल असंच त्यांचं उत्तर होतं.
हं. बरं, आता किती वाजता पाणी आले साहेब?
आता एक झालं की एक 15-20 मिनिटं झालं पाणी येऊन.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.